उद्या गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे आणि सगळेच तयारीला लागलेले आहेत आणि गणपती बाप्पासाठी खास मी एक विड्याच्या पानांची आणि शेवंतीच्या फुलांची अशी कंठी तयार केलेली आहे. तर विड्याच्या पानांची कंठी का केलेली आहे, तर विड्याचे पान जे आहे ते खूप प्रभावी आहे, हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला सांगेन. तर चला बघूया आपण ही कंठी कशी तयार केली आहे. तर इथे मी सुई दोरा घेतलेला आहे, शेवंतीची जांभळा कलर आणि पांढरा कलर अशी फुलं घेतलेली आहेत आणि हे विड्याची पानं, इथे मी विड्याच्या पानांचा 11 पानांचा वापर केलेला आहे, गणपतीला घालायची आहे त्यासाठी. इथे 2 विड्याची पानं घेतलेली आहे, त्याच्यावरती जांभळा कलरचं शेवंतीचं फूल ठेवलेलं आहे आणि आपल्याला ते एकदम नाजूक दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. एकदम नाजूक दोऱ्याने का शिवून घ्यायचं आहे, कारण ही जी विड्याची पानं आहेत ती खूप नाजूक असतात, जरासं जरी दोरा लागला तरी ते फाटून जातील, त्याच्यामुळे एकदम नाजूक शिवायचं आहे. आता मी इथे जांभळा कलर पांढरा कलर जांभळा कलर पांढरा कलर असं फुलांचं लाईनमध्ये लावणार आहेत ही फुले आणि एकदम नाजूकपणे आपल्याला हे काम करायचं आहे. हिंदू धर्मामध्ये जेव्हा पूजा असते, कोणत्याही प्रकारची पूजा असू द्या, त्यामध्ये एक विशेष प्रकारची सामग्री वापरली जाते आणि यापैकी एक म्हणजे विड्याचे पान. विड्याचे पान जे आहे ते खूप प्रभावी आहे असं म्हटलं जातं. आता हे विड्याचेच पान का वापरलं जातं, तर समुद्र मंथनातून जेव्हा अमृत निघालं होतं तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केलं होतं आणि अमृताचे वाटप केले होते. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिलेले होते, ते अमृत जवळच उभा असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ त्यांनी नेऊन ठेवलं आणि थोड्याच दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली आणि ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर वरवर चढत गेली आणि त्याला हिरवीगार अशी पानं आली. तर हे पाहून देवांना खूप आनंद झाला, म्हणून त्या वेलीला नागवेल असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे आपली एक साईड जी आहे कंठीची ती तयार झालेली आहे. एका साईडला मी 5 पानं लावलेली आहेत, विड्याची 5 पानं लावलेली आहेत आणि इथे पाठीमागे आपल्याला आता दोऱ्याने गाठ मारून घ्यायची आहे. आता दुसरी साईड तयार करायची आहे. ही साईड जशी तयार केली तशीच दुसरी साईड तयार करायची आहे आपल्याला. तर आज रात्री सगळ्यांच्या घरी जागरण होणार आहे, कारण कितीही तयारी करा, कितीही महिनाभर आधी तयारी करा, पण आज रात्रीची जी तयारी असते ती खूप महत्त्वाची असते आणि सगळ्यांकडे आरास करायला सगळेजण लागलेले असतील. तर असेच छान छान असे मखरचे फोटो गणपती बाप्पा सकट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा. जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी नक्की पाठवा.
तर गणपती बाप्पाची आपण वर्षभर वाट बघत असतो आणि आज तो दिवस आलेला आहे. उद्याचा दिवस कधी उजाडतोय असं सगळ्यांना झालेलं असेल, कारण कंठीची दोन साईड झालेली आहे. आता खालच्या बाजूस लावायला मी इथे दोन फुलं घेतलेली आहेत, एक पांढरी आणि एक जांभळी शेवंती, आणि दोन एकमेकांना आपल्याला ती अटॅच करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे टाका टाकते एक दोऱ्याचा आणि ही जी दोन फुलं आहेत ती खाली जो पान शिल्लक राहिलेला आहे त्याच्यावरती मी इथे लावून घेणार आहे. आपण गणपती बाप्पाला दुर्वा का वाहतो हे मी तुम्हाला सांगते. तर एक दिवस गणपती बाप्पाच्या पोटामध्ये खूप जळजळ सुरू झाली आणि त्यावेळी कश्यप ऋषींनी दुर्वांच्या 21 जुडी गणपतीला खायला दिली. त्यावेळी खूप प्रयत्नानंतर गणपतीच्या पोटातली ही न थांबलेली जळजळ जी होती ती खूप कमी झाली. तेव्हा यापुढे मला दुर्वा अर्पण करण्यास हजारो यज्ञ, व्रते, दान व तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळेल असं बाप्पा म्हणाला होता. त्यामुळे गणपतीला दुर्वा वाहिल्या जातात. इथे मी कंठीच्या खालच्या बाजूला एक जास्वंदीची कळी जोडलेली आहे. ही कळी जी आहे ती उद्यापर्यंत फुलून येणार आहे, त्याच्यामुळे उद्या ती कळी फुलल्यानंतर कंठी जी आहे ती खूप सुंदर अशी दिसणार आहे. आणि आपली इथे शेवंतीच्या फुलांपासून आणि विड्यांच्या पानांपासून बनवलेली कंठी तयार झालेली आहे. तर ही कंठी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजेच ह्या 5 दिवसात किंवा 10, ज्यांच्याकडे 10 दिवस गणपती असेल त्या 10 दिवसांमध्ये प्रत्येक घरामध्ये अशी कंठी नक्कीच केली जाईल अशी मी आशा करते. आणि जे कोणी ह्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.